आमदार साहेब बोलणार आहे की आपण लॅब चालू आहे का नांदगाव त्या संदर्भात आमदार साहेब बोलणार.
आणि एखादं मॅथचं उदाहरण दिलं तर कोणत्या मुलाने चुकीचं सोडवलं हे सुद्धा दिसते.
नांदगाव हिंगणघाट.
हा, केलं नाही आहे सध्या, कारण आताच आहोत त्याच्यातच तयारी.
पंचायत समिती हिंगणघाट, जिल्हा परिषद WARDHA. Computer maths.
Hello hello
काही नाही.
हॅलो, साहित्य पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये तो ब्लॅकबोर्ड आहे, तो तुम्ही गुलाबी रंगाचा पाठवलेला आहे, त्याला गुलाबी आहे, तो गुलाबी तिथे आपला ते पाहिजे. या ठिकाणी एसी लावून पाहिजे आणि साऊंड.
सर्व विद्यार्थी सर्वांनी सभा मंडपामध्ये
हो हो. किती दिवस झाले तुम्ही शिकून झाले याच्यावर? हा, काय काय शिकले याच्यात सांगा.
महिना झाला.
Science,
science, math, English.
English आणि यांचे क्वेश्चन आन्सर.
बरं, मला सांगा, तुम्ही पुस्तकातून अभ्यास केला आणि याच्यातून अभ्यास केला तर सोपं कोणतं वाटतंय?
याच्यामध्ये.
सोपं वाटतंय, पटकन डोक्यात जाते. आणि किती फास्ट होते का अभ्यास? म्हणजे एक धडा जर तुम्ही पुस्तकात वाचला त्याला किती दिवस लागतात?
दोन तीन दिवस.
आणि याच्यामध्ये एका दिवसामध्ये आणि पक्क पाठ होऊन जाते.
जे विद्यार्थी गेटवर उभे आहेत त्यांनी वरून वरून
चला, ओके, चला, छान छान.
सर्व
मिळावी. त्याचप्रमाणे सीमा बेले, आमचे माजी पंचायत समिती सदस्य वैशालीताई पुरके, श्री प्रवीण कुळे, प्रकाश भाऊ रोकडे, ज्यांनी या शाळेसाठी अथक प्रयत्न केले असे अनिल कारामुरे सर, अशोकराव देवाडे, सुरपामजी, उमेदजी शिंगोटे, त्याचप्रमाणे ग्रामसेवक श्री कांबळे. लॅब या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे एक रोबोटिक लॅब, एक कॉम्प्युटर लॅब आणि एक ऑस्ट्रेनंबर लॅब या मिळालेल्या ह्या लॅब तीन प्राप्त होणं काही सोपी गोष्ट नाही आहे. या पंचायत समितीला किती शाळा आहे आपल्या हिंगणघाटच्या? आहे एकशे बावीस. आणि एकशे बावीस शाळेचे शिक्षण अधिकारी
शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे तसेच गावातल्या सर्व नागरिकांचे.
किती होत्या? दोन, चार, सहा, आठ, दहा, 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 वीस, वीस, बावीस, तेवीस.
एकूण चोवीस आणि दोन थोडेसे हे आहे इफेक्टिव्ह, आणि आम्ही त्यांना हे पण केलं.
इधर थोडंसं इधर सर दाखवा.
पाहिजे बेटा, पाहिजे, एक मिनिट बेटा.
मेन म्हणजे आमचा पूर्ण सिलेबस याच्यावर आहे बिलकुल.
हो, हे सर्वात सोपं शिक्षण आहे आणि असं खेळ शिक्षण आहे.
आपण हो, केबीसी सारखं आपण हो हो, मुलांना तर खूप आनंद होतो. मॅडम चला चला तिकडे चला.
खूप आनंद. हो, आता
ओपन आहे. त्याच्यामध्ये फीड आहे आणि ते याच्यामध्ये सायन्सच्या बद्दल, इतिहास भूगोलाचं पण आहे. तर याची साऊंड सिस्टीम जी आहे त्याचं त्यांनी कनेक्शन करून नाही दिलेलं आहे, ते करायचं आहे कारण इथला आवाज त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
का बरं नाही केलं? का बरं नाही केलं?
सगळं माहिती आहे. मग
हे हे साऊंड नाही का, साऊंड हे कानात टाकलं की ते लागलेलं आहे, याचं माईक माईक बंद आहे.
आवाज येत नाही त्यांना म्हणजे.
त्यांना बोलवा लागते तसंही.
बरं.
हे झालं.
कसं लागते.
किती
हो, पोएम्स आहे याच्यामध्ये दिलेलं आहे. सिक्सचा आहे.
कुठला एखादी निवडा
हो, एखादं सांगा एखादं.
हे काय व्हाईट का नाही, हे काऊन नाही?
हो, ते आम्हाला बदलूनच घ्यायचं आहे.
बदलून घेतो आपल्याला.
हो हो हो, आणि ते थोडासा ब्लर पण होतो.
ऑरेंज हे नाही पाहिजे आपल्याला, कलर आहे ना, व्हाईट कलर घ्यायचा,
हो, ब्लर मार.
आणि त्याला सर पुन्हा हे सांगितलं की इथे बसणं अवघड होतं.
आज नांदगाव बोरगाव ही हिंगणघाटला लागून असलेली शाळा आहे जिल्हा परिषदची, आणि या जिल्हा परिषदच्या शाळेला आज या ठिकाणी तीन प्रकारच्या लॅब मिळालेल्या आहे. रोबोटिक लॅब आहे, कॉम्प्युटर लॅब आहे आणि ॲस्ट्रॉनॉमर लॅब, अशा तीन लॅब लॅब या शाळेला मिळालेल्या आहे आणि त्याचा लोकार्पण या ठिकाणी होतं. ह्या पंचायत समिती हिंगणघाटमध्ये एकशे चाळीस शाळा आहे. एकशे चाळीस शाळेमध्ये ही नांदगाव बोरगावची शाळेची पटसंख्या ही सर्वात जास्त आहे. दोनशे पन्नास पटसंख्या या शाळेची आहे आणि म्हणून आज हा कार्यक्रम झाला. त्याच्यामध्ये पालकवर्ग उपस्थित होते आणि या शाळेतले विद्यार्थी आणि शिक्षक हे खरंच म्हणजे शिक्षकांच्या मेहनतीमुळे शाळा पुढे आली असं म्हणायला हरकत नाही. आणि या शाळेलासुद्धा मी दत्तक शाळा म्हणून घेतलेली आहे. स्वतः आमदार निधीमधून मी दहा लाख रुपयाचा निधी मी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि ग्रामीण भागातला विद्यार्थी हा डिजिटल व्हावा, त्याला चांगलं शिक्षण मिळावं, तोही कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये कमी नसावा, तोही पुढे असला पाहिजे, तो स्मार्ट झाला पाहिजे, तो डिजिटल झाला पाहिजे, हा उद्देश शासनाचाही आहे. आणि मी सुद्धा आमदार म्हणून या जवळपास दहा ते अकरा शाळा या मतदारसंघातल्या हिंगणघाट आणि समुद्रपूरच्या या यांना मी मदत करत असतो. त्यांना आमदार निधीमधून साहित्य देतो, त्यांना स्मार्ट बोर्ड असेल, टॅब असेल, कॉम्प्युटर असेल, जे काही शाळेला गोष्टी उपलब्ध पाहिजे त्या मी त्यांना माझ्या आमदार निधीमधून देत आहो. आणि शाळां शाळामध्ये एक प्रकारची कॉम्पिटिशन आहे आणि शाळेमध्ये सर्व आता शिक्षक मुख्याध्यापक पूर्ण प्रयत्न करत आहेत प्रत्येकाच्या आपली शाळा ही पुढे गेली पाहिजे. शाळा पुढे जाणे म्हणजे विद्यार्थी पुढे जाणे आणि विद्यार्थी हा शेतकरी आणि शेतमजुरांचा मुलगा या ठिकाणी आहे, म्हणून ह्या शाळा आमच्यासाठी महत्त्वाच्या आहे, त्या पुढे गेल्या पाहिजे प्रयत्न करतो आहे. आज या शाळेमध्ये अतिशय आनंद झाला. अतिशय आधुनिक असे या ठिकाणी तिन्ही लॅबचं उद्घाटन या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे.